Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर बसवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा निकृष्ट बांधकामामुळे कोसळला आहे. या घटनेच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवड शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं पिंपरी वाघारे येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुधाचं पाणी अर्पण करून अभिषेक करण्यात आला. केंद्र आणि राज्य सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे अवघ्या आठ महिन्यात महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने केंद्र आणि राज्य सरकारचा तीव्र शब्दात निषेध केलाय आणि यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आज सकाळी पिंपरी गावात असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शेकडो शिवसैनिक जमा झाले. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मावळमधील शिवसेनेचे उद्धव गटाचे उमेदवार संजोग वाघेरे, माजी आमदार आदित्य गौतम चाबुकस्वार यांनी शिवसैनिकांना संबोधित केलं. दोन्ही नेत्यांनी आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पाण्याने आंघोळ घातली, त्यानंतर दुधाचा अर्पण केलं. योगेश बाबर, माजी नगरसेवक हनुमंत वाघेरे आदींसह शिवसैनिकांच्या हातात भगवा झेंडा होता.
तर आज मालवण येथे झालेल्या घटनेचा आपण निषेध करताय, काय सांगाल याबाबत?
मालवणमधल्या घटनेचा निषेध तर या महाराष्ट्रातला जे बच्चा बच्चा करतोय, संपूर्ण पंधरा कोटी जनता महाराष्ट्रातली आज खरं तर दुःखामध्ये आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले दैवत होते आणि त्या दैवताचा अशा प्रकारे यांनी अपमान केलेला आहे. कशामध्ये भ्रष्टाचार करावा हे तरी यांना समजायला हवं होतं. आज भ्रष्टाचारातनं पैशातनं यांना सत्ता आणायची आहे. जसं केंद्राच्या निवडणुकीच्या वेळेस, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस यांनी बाकीच्या कामात केलेला भ्रष्टाचाराचा पैसा वापरला, स्वतः मुख्यमंत्री त्याला उत्तेजन देत होते. फक्त पैशातनं आणि पैशातनं यांची जी सीटं निवडून आली ती फक्त पैशातनं आलेली आहेत. आणि आज तशाच प्रकारचा भ्रष्टाचार करून त्यांना पुन्हा एकदा येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये त्यांना त्यांचे लोक निवडून आणायचे आहेत. परंतु महाराजांना ते मान्य नव्हतं आणि त्यांनी ते पाय उतार झाले त्या जागेवरनं. त्यांना या भ्रष्ट लोकांच्या हातून त्या ठिकाणी विराजमान व्हायचं नव्हतं. आपण बघितलं, संसदेपासनं गळती लागली, राम मंदिराला गळती लागली, एअरपोर्ट गळत आहेत. आज कुठलीही अशी नाही आहे की जिथं काही गळत नाही आहे, हे सरकारसुद्धा गळून जाणार आहे. आणि आम्ही संपूर्ण शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही प्रतिकात्मक पिंपरी गावातल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक केलेला आहे आणि आज त्यांची माफी मागितली आहे जनतेच्या वतीनं की ज्या भ्रष्ट लोकांनी आज तुमचा पुतळा पाडण्याचं काम केलेलं आहे त्यांच्या वतीनं आम्ही महाराष्ट्राच्या वतीनं आज माफी मागण्यासाठी आणि निषेध करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो.
जे जे लोक होते निषेध नोंदवण्यासाठी गेले होते, मात्र तिथं त्यांना राणे कुटुंबाकडून विरोध झाला, याबद्दल काय सांगाल?
राणे कुटुंबांचं फक्त आणि फक्त दमदाटी आणि दादागिरीवरती आत्तापर्यंत भावलेले आहे आणि त्यांना माहिती नाही की ज्या शिवसेनेने त्यांना हे शिकवले आज ते त्यांना शिकवायला चाललेत. त्याला ज्याने दमदाटी केली ना तो छावा आहे, छावा. तो बाळासाहेब ठाकरेंचा, प्रबोधनकार ठाकरेंचा नातू आहे. तुमच्यात जेवढा दम असेल तेवढा दम लावून त्याला तुम्ही अडवायचा प्रयत्न करा. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिक दाखवतील. आज पोलीस घेऊन कोणी पण चालून येतं, एकटे फिरा ना, एकटे फिरा. माझ्या या महिला भगिनीसुद्धा बास होतील. माझं आव्हान आहे त्यांना, तुम्ही दम देण्यापेक्षा आहे ना कृती करा, चांगली कामं करा. केलेली पापं फेडायची असतील ना तर शांत राहा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे राहा, तर तुमची पापं फिटतील.
सेनेच्या वतीनं आज या ठिकाणी या पिंपरी गावामध्ये मालवणमध्ये जो पुतळा पडला त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही एकत्र जमलो आहोत. जो भ्रष्टाचार मिंदे सरकारचा चालू आहे आणि त्याचं उदाहरण म्हणून मालवण येथे जो पुतळा पडलेला आहे ते एक उत्तम उदाहरण आपल्याला देता येईल. महाराष्ट्राला अगदी पिळून टाकलेलं आहे, महाराष्ट्राची तिजोरी खाली केलेली आहे, सात लाख कोटी कर्ज झालेलं आहे आणि इथला जो माणूस आहे जर्जर झालेला आहे, बेरोजगार आहे, सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे, व्यवसाय धंदे व्यवसाय बंद पडलेले आहेत आणि महाराष्ट्र हा कधी काळी एक नंबरवर या देशामध्ये होता, हा कंगाल झालेला आहे आणि या मिंदे सरकारने, या भाजप सरकारने हा महाराष्ट्र कंगाल केलेला आहे, पोखरून खाल्लेला आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे की हा जो भ्रष्टाचार इंग्रजांनी देखील केला नस नसेल एवढा भ्रष्टाचार या दहा वर्षामध्ये या लोकांनी केलेला आहे. आणि म्हणून हे सरकार येत्या काही काळात दोन महिन्यामध्ये आम्ही निश्चितपणे महाविकास आघाडीच्या वतीने यांना घालवणार आहोत. आणि हे जे कृत्य आज या महाराष्ट्रामध्ये चाललेले, जे बलात्कार चाललेले आहेत, जे दहशतवाद चालू आहे, जो महिला या महाराष्ट्रामध्ये असुरक्षित आहेत, यांचा सगळ्यांचा हिशोब आम्ही दोन महिन्यानंतर घेऊ आणि निश्चितपणे आमचं महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे.
अभिषेक घालून निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर एक तारखेला जोड मारो आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. कसं हे आंदोलन असणार आहे?
नाही, आता ह्याच्यामध्ये या मिंदे सरकारनी आणि केंद्र सरकारनी ज्या पद्धतीनं या पुतळ्याचं टेंडर आणि या पुतळ्याच्या बाबतीमध्ये जे काही घडलं आणि त्याच्यावरती यांनी ती जबाबदारी स्वीकारून यांनी राजीनामे दिले पाहिजे होते, परंतु हे राजीनामे नाही दिलेत. तर देखील आम्ही आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं या ठिकाणी दुग्ध अभिषेक करून या ठिकाणी या मिंदे सरकारचा आणि केंद्र सरकारचा निषेध करतोय. आणि येत्या एक तारखेला जे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं जे जोडे मारो आंदोलन या ठिकाणी घेणार आहोत आणि ते लवकरच आपल्याला कुठं घेणार आणि कशा पद्धतीनं होईल याचं आपल्याला लवकरच कळवण्यात येईल.
जोडे मारत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.